नांगीताई आणि परसोबा बाबांच्या जीवनामध्ये आनंदाची वेल बहरली. सावता बाबांचा जन्म झाला आणि खऱ्या अर्थानं मांडीवर आलेलं लेकरू ते तान्हं लेकरू पाहिलं आणि नांगीताईच्या डोळ्यातून खळदिशी तो मायेचा पाझर खऱ्या अर्थानं वाहू लागला. घर भरलं होतं, ज्याशिवाय झाडाला खऱ्या अर्थानं फळाशिवाय किंमत नाही आणि वेलीला फुलाशिवाय किंमत नाही, त्यावेळी प्रापंचिक जीवालाही लेकराशिवाय किंमत नाही. आणि खऱ्या अर्थानं साक्षात जगाच्या मालकाचा आशीर्वाद लाभला होता. परसोबा आणि नांगीताईच्या घरी लेकराने जन्म घेतला होता. पाचवी पूजन झालं आणि कानामध्ये कोणीतरी नाव सांगितलं, सावता. अखंड शांत, खऱ्या अर्थानं निरभ्र आकाशासारखं निरभ्र चरित्राचा प्रवास म्हणजे संत शिरोमणी सावता. आणि खऱ्या अर्थानं आता मात्र नांगीताई आणि परसोबांच्या विद्यापीठामध्ये आणि काळ्या ढेकळांच्या खऱ्या अर्थानं विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आता सावता महाराजांचं शिक्षण सुरू झालं. छोटेसे सावतोबा आनंदानं खऱ्या अर्थानं आपल्या मात्या पितांसोबत शेतावर जाऊ लागले. मोटेचा आवाज आला की आईकडे धावत यायचे, नांगीताईचा हात हातात धरायचे आणि आई हे काय ग? आणि नांगीताईनं कुशीत घ्यावं आणि सांगावं, सावता बाळा अरे हे मोटेचं पाणी आहे. म्हणजे मोटेचं पाणी जातं कुठं? त्या शेतामध्ये. मग शेतामध्ये काय आहे? आणि परसोबांनी जवळ यावं, सावताला घट्ट मिठीत घ्यावं आणि सांगावं, बाळा अरे त्या शेतामध्ये जी पानं फुलं सगळं पाहतोय ना, ते जगाच्या मालकानं आपल्याला दिलेलं काम आहे आणि ते काम आपण करतो आहोत. म्हणजे बाबा हा मळा कुणाचा? हा मळा अरे त्या पंढरीच्या परमात्म्याचा. मग आपण काय करतो? देवानं दिलेलं काम, अरे आपण देवाचा मळा राखतो. अच्छा, म्हणजे आपण देवाचा मळा राखणारी माणसं. आणि हो रे सावता असं म्हणून नांगीता आईनं आपल्या लेकराला कुशीत घ्यावं. जीवनाचा प्रवास सुरू झाला. 5 वर्ष खऱ्या अर्थानं या ज्ञानाच्या विद्यापीठामध्ये परसोबा रूपी कुलगुरूंच्या सानिध्यामध्ये आणि अध्यात्माच्या वेलीवरती खऱ्या अर्थानं निष्कलंक जीवनाच्या चारित्र्याचा खऱ्या अर्थानं गर्भश्वास नांगीताईने आपल्या लेकराच्या अंतकरणामध्ये रुजवला. अध्यात्माचा वसा आणि वारसा खऱ्या अर्थानं परसोबांनी सावताच्या अंतकरणामध्ये रुजवला आणि बाळ सावता आकार घेऊ लागले. 5 वर्षाचं वय झालं. आता खऱ्या अर्थानं शेतामध्ये झोळी लावावी, झोळीमध्ये छोट्याशा लेकराला ठेवावं आणि आपला जीवनाचा प्रपंचाचा गाडा आणि जगाच्या मालकानं दिलेलं शेतीतलं काम करावं. जीवनाचा प्रवास सुरू होता. आता छोटासा, कारण जगाच्या पाठीवर सगळे शब्द शिकवावे लागतात, पण आई नावाचा ब्रह्मांडातला शब्द शिकवण्याची गरज पडत नाही. बोबड्या बोलानं आता खऱ्या अर्थानं सावता महाराजांच्या मुखातून आई बाबा हे शब्द पडू लागले आणि आई बाबा आता मात्र आपल्या लेकराला खांद्यावर घेऊन शेतामध्ये जाऊ लागले.
आता बाळ दुडदुडू धावायला लागलं आणि तसं मात्र खऱ्या अर्थानं आता शेतामध्ये नांगी ताई खुरपणीला बसल्या की बाजूला सावता महाराज बसायचे आणि ते तण उपटायचे. पाहता पाहता परसोबा खऱ्या अर्थानं मोठेकडे गेले. मोठेचा नाडा हातात धरला की पाटापाशी बसायचे. पाटातून वाहणारं पाणी आणि ते चाललेल्या मार्गानं दुडदुडा धावायचे. शेतीतलं काम सांगायची गरज पडत नाही. अरे माळियाची जात शेती करू बागाईत.
आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात,
माळियाची जात, आमुची माळियाची जात. तबल्याला आवाज आहे.
आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात.
आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात.
शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात.
आओ बागा.
आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात.
खऱ्या अर्थानं या ब्रह्मांडाच्या चैतन्यानं म्हणजे ईश्वरी अवतारानं जे काम ज्याला नेमून दिलेलं आहे ते काम म्हणजे देवपूजा. हा ठसा आता खऱ्या अर्थानं परसोबा आणि नांगीता आईच्या माध्यमातून छोट्याशा सावताबाबांच्या अंतकरणामध्ये रुजू लागला. पण एक दिवस नांगीता आई आणि परसोबा शेतातल्या खऱ्या अर्थानं मळ्याला पाणी देत होते आणि छोटेसे सावतोबा धावत धावत आले. खऱ्या अर्थानं वारकऱ्यांचा मेळा पंढरीच्या मार्गाने निघाला होता. रामकृष्ण हरीचा गजर, जय जय रामकृष्ण हरीचा गजर सुरू होता. पताका आसमंती फडकत होत्या आणि वारकरी मात्र निघाले होते. त्या वारकऱ्यांकडे नजर गेली आणि छोट्याशा सावतोबांनी आपल्या आईला विचारलं, आई, खऱ्या अर्थानं आपण जे काम करतो, तू म्हणतेस ना त्या पंढरीच्या परमात्म्यानं नेमून दिलेलं काम आहे, मग ही सगळी कुठं निघालीत ग? आणि नांगी ताईने सांगितलं, बाळा, अरे हे सगळे खऱ्या अर्थानं आपल्या पंढरीच्या परमात्म्याचे सेवेकरी म्हणजे वारकरी आषाढीला निघाले. मग आई, खऱ्या अर्थानं मलाही नाही जायचं का आषाढीला? अगं खऱ्या अर्थानं ज्याचा मळा आपण राखतो तो तिकडं पंढरीला, मग त्याला अवतन देऊन येतो की आता मळा चांगला फुललाही सांगतो आणि या मळ्यामध्ये आम्ही राखण करतोय, एकदा यावं तुम्ही पाहिला.
त्याच वेळी खऱ्या अर्थानं परसोबांनी हे शब्द ऐकले, लेकराच्या जवळ आले, त्याला जवळ घेऊन सांगितलं, बाळा अरे खऱ्या अर्थानं तो जगाचा मालक आहे ना, तो येईल बरं. पण एवढे शब्द ऐकले आणि छोट्याशा सावतोबांच्या मनात एकच खऱ्या अर्थानं शब्द मनाशी बसला, तो जगाच्या मालकाचा मळा आहे आणि त्याच्या भेटीची आस प्रत्येक वारकऱ्याला आहे. मग आपल्यालाही त्या जगाच्या मालकाला भेटायला हवं. आणि ते कशा आधारे? तर वारकऱ्यांमधून जय जय रामकृष्ण हरीचा गजर सुरू होता, पुंडलिका वरदा हरीचा खऱ्या अर्थानं गजर सुरू होता. बाळा, जगाच्या मालकापर्यंत पोहोचवण्याचं साध्य साधन हे छोट्याशा सावतोबांनी ऐकलं आणि खऱ्या अर्थानं मनाशी निश्चय केला, आता मात्र त्या नामामध्ये रत व्हायचं. मग सगळ्या सवंगड्यांना एकत्र केलं आणि सगळ्यांना नियम लावून दिला, आता आपण खऱ्या अर्थानं बांधावर बसायचं आणि बांधावर बसलं की सगळ्यांनी मिळून जगाच्या मालकाचा गजर करायचा. काम सुरू झालं. सकाळी स्नानाधिविधी आटोपले, परसोबा नांगीताई मात्र शेताकडं आणि सावता बाबा आपल्या सवंगड्यांना घेऊन शेताच्या बांधावर. खऱ्या अर्थानं शेतीचं काम चालू, आता मात्र तिकडं जाईनाशेच झाले. नांगीताई शेताकडं बोलवायचे, अरे बाबा इकडे ये. पण मात्र काही सावता बाबा ऐकायचे नाहीत. खऱ्या अर्थानं आपल्या सवंगड्याबरोबर जगाच्या मालकाच्या नामस्मरणाचा नाद जणू त्यांच्या अंतकरणाला पराविष्ट झाला होता. दिवसामागून दिवस जात होते. नांगीताई सांगायच्या, बाळा अरे या जगाच्या मालकानं नेमून दिलेलं काम आपण करतो, ते काम म्हणजे देवाची सेवा. पण सावता महाराज मात्र खऱ्या अर्थानं आईचं ऐकायच्या आता मनस्थितीमध्ये नव्हते, कारण जगाच्या मालकाच्या नामस्मरणाचा छंद म्हणजे जगाच्या मालकाला खऱ्या अर्थानं पोचण्यापर्यंतचं साधन हे सावतोबांच्या मनानं खऱ्या अर्थानं ग्रहण केलं होतं. दिवसामागून दिवस जात होते. पारसोबा मात्र खऱ्या अर्थानं विचारमग्न झाले. आपला सावता सकाळी उठला की बांधावर जातो, सवंगड्यांना एकत्र घेऊन बसतो. कोणी विचारलं हे का करतो, तर सावताबाबा सांगायचे देवाच्या चरणावर जायचे म्हणून करतो. अरे पण करण्याचं कारण काय? देवाचं नाम घेतलं की देव भेटतो, बाबांनी सांगितलंय. आणि परसोबा ऐकायचे. परसोबांनी विचार केला, आपला सावता आता भक्तीमध्ये मग्न झाला, पण त्यानं कर्म सोडलं, योग्य नव्हे हे. आणि याच वयामध्ये त्याला योग्य संस्कार येणं गरजेचं आहे. खरा ईश्वरीय संकेत त्याला ईश्वर समजणं गरजेचं आहे. आता नांगीता आईचंही तो ऐकत नाही. मग परसोबांनी एक दिवस मनाशी विचार केला. सकाळी स्नानाधिविधी आटोपले, शेतामध्ये आले, बांधावर छोटेसे सावताबाबा बसले होते. आवाज दिला, सावता. आणि सावताबाबा धावत आले. काय बाबा? इकडे जवळ. आणि जवळ घेतलं, मांडीवर छोट्याशा सावताबाबांना बसवलं आणि उत्तर ते झाले, सावता अरे खऱ्या अर्थानं जगाच्या मालकाच्या नामस्मरण करताना सगळ्या सवंगड्यांबरोबर दिवसभर शेताच्या बांधावर बसतो, अशानं देव भेटेल का रे?
मग खऱ्या अर्थानं सावताबा उत्तर ते झाले, बाबा तुम्हीच सांगितलं ना देवाचं नाम घेतलं की जगाचा मालक भेटतो, मग त्याचं तर नाम घ्यायचं काम करतोय, पण जगाचा मालक तू पाहिलाय रे? सावताबाबांनी एक वेळ आपल्या वडिलांकडे पाहिलं, बाबा कसा आहे तो, चल माझ्यासोबत. आणि परसोबांनी खऱ्या अर्थानं सावताबाबांचा हात हाती घेतला, आपल्या लेकराचा हात हातात घेतला आणि पावलं मात्र पडू लागली. घरामध्ये आले, देवघराच्या जवळच समई तेवत होती, समईच्या बाजूला बसले आणि जगाच्या मालकाचं ते सावळं प्रतिबिंब खऱ्या अर्थानं बोट करून दाखवलं. सावता, हा बघ जगाचा मालक, आपल्या शेताचा धनी जो आहे ना तो हा पंढरीचा परमात्मा, बाबा हा हाय होय. आणि त्याच वेळी परसोबा उत्तरले, अरे असा आहे तो. आणि मग मात्र बाबा खऱ्या अर्थानं जगाच्या मालकालाच मी आमंत्रण देतो, येईल ना आपल्या शेतामध्ये, असा नाही येत रे. अरे खऱ्या अर्थानं प्रत्येकाला त्यांनी काम नेमून दिलंय. आता खऱ्या अर्थानं कोणाला तेल गाळण्याचं काम दिलंय, कोणाला मडकी घडवायचं काम दिलंय, अरे प्रत्येकाला कोणाला सुतारकाम दिलंय, कोणाला खऱ्या अर्थानं देवघर बनवण्याचं काम दिलंय, तर कोणाला ते देवघरातल्या देवाची पूजा करण्याचं पोथी वाचायचं काम दिलंय. तसं आपल्याला त्याने निर्माण केलेला मळा सांभाळण्याचं काम दिलंय. आणि त्याचं काम सोडून तू जर बांधावर बसून त्याचं नाम घेतलं त्याला आवडेल होय? आता मात्र सावताबाबांच्या मनामध्ये विचारांचा खऱ्या अर्थानं संभ्रम निर्माण झाला. बाबा म्हणजे अरे या जगाच्या मालकानं ज्यानं ज्याला जे काम नेमून दिलंय ते काम जर केलं की त्याला बरं वाटतं, आणि जर ते काम सोडून तू फक्त त्या जगाच्या मालकाची आराधना करत राहणार असशील तर खऱ्या अर्थानं तो प्रसन्न होणारच नाही रे. आणि मग मात्र सावताबाबा विचार करू लागले आणि विचारलं, मग बाबा काय करावं लागेल? अरे त्या पंढरीच्या शेटनं जे शेत आपल्याला राखायला दिलंय ना, त्या पंढरीच्या मालकानं जे शेत आपल्याला राखण्यासाठी दिलंय त्याची राखण आणि संगोपन केलं की तो मालक खुश होईल, आणि एकदा तो आनंदी झाला की तो आपल्या भेटीला आल्याशिवाय राहणार नाही. सावताबाबांना हे मनोमन पटलं, आपल्या लेकराला आपले बोल पटतायत हे कळालं आणि मग त्याने आपल्या लेकराला मांडीवर घेतलं आणि मग सांगू लागले, बाळा इथून पुढं लक्षात ठेव बरं, अरे खऱ्या अर्थानं कर्म हा धर्म ठरवतो आणि धर्म हा ईश्वराला प्राप्त करून देतो. खऱ्या अर्थानं कर्मच तुझा धर्म आहे आणि आपलं कर्म म्हणजे खऱ्या अर्थानं माळियाची जात शेत करू किंवा लावू बागाईत. आता खऱ्या अर्थानं आपलं कर्म धर्म हेच आहे आणि हे जर केलं तुला जगाच्या मालकाला भेटण्याची गरज नाही, जगाचा मालक तुझ्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या दिवसापासून सावताबाबांच्या मनामध्ये परसोबांनी दिलेले विचार अंतकरणामध्ये खऱ्या अर्थानं जणू काही रक्ताच्या धमन्यांमध्ये वाहू लागले. आणि दुसऱ्या दिवशी बांधावर बसणारा सावतोबा आता मात्र आपल्या शेताकडे धावू लागले. नंगीत आईबरोबर शेतात काम करू लागले, परसोबांबरोबर धारी देऊ लागले. आता मला इथं एकच महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. संत सावता महाराजांच्या चरित्रातलं पहिलं सूत्र आजच्या दिवसात जर कोणतं घेऊन जायचं असेल तर खऱ्या अर्थानं सावता महाराज तिथंच घडतात जिथं संस्कार आई म्हणून नांगीताईसारखे असतात आणि वडील म्हणून परसोबांसारखे असतात.